लक्षात घ्या तो कुठल्याही आमदाराचा बॉडीगार्ड आहे की नाही ड्रायव्हर आहे की नाही या खोलात तुम्हाला काही जाण्यामध्ये रस नाही पण मुद्दा हा आहे की एखाद्या माणसाला घर रस्त्यामध्ये अमानुष मारहाण करण्यापर्यंत एखाद्याची मजल जाते हिंमत होते हे वातावरण का तयार होतं कारण कायदा नावाची गोष्ट तर अस्तित्वात नाही ना कायद्याचा ढॅक ढाकून आला असतो बरं कायदा तर धाक असणारी माणसाचा वागत नाहीत ती भर रस्त्यात अशी कोणाला माराले करत नाहीत आणि ती अशी टेबलावर उभी राहून लोकप्रतिनिधी धांगडधिंगण नाचतही नाहीत असो फार मोठा विषय होईल अंधारे मॅडम तुम्ही बऱ्याच वेळा टेबलावर नाचले टेबलावर नाचले बोलताय आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही शिवसेनेत आलात कधी हे पहिले शोधा आम्ही शिवसैनिक आहोत आणि ज्या वेळेस आम्ही टेबलावरती आम्ही जो उत्सव साजरा केला ना दिवशी शिवसेनेचा आमदार मुख्यमंत्री झाला होता पण शिवसेने कालाच कधी हे पहिलं पहा त्याच्याने सत्य बदलायला जाईल ना मी कधी आले माहित आहे ते अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे हे तुम्ही सांगण्याची गरज नाही आणि काय बोलताय ना संपूर्ण महाराष्ट्राने अगोदर काय बोललेलं ना हे संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे ही भाषा फार सुंदर आहे बोलत राहा बोलत बर बर फरवेज बोलायचा ते चांगलंय तुम्ही, बोला तुम्ही, तुम्ही, तुम्ही बोला तुम्ही बाळासाहेबांवर बोला तुम्ही आमच्या देवा ते चांगलंय बोला खरवेजी बोला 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 टेबलावर नाका रस्त्यावर मारहाण करा गुंडागरी टेवलावर नाचलो टेवलावर नाचलो आम्ही आम्ही शिवसैनिक मुख्यमंत्री झाले म्हणून नाचलो बघा शिवसेनेमध्ये आणि येऊ तुम्ही आता जे काय बोलावं लागलो ना आतापर्यंत हे फार बारी है। बारी है, बारी है, भारी आहे भारी हे भारी आहे तुमचं ते सा कधीही तुमच्या सगळ्यांची जी कृत्य आहेत ना ती बदलणार नाहीयेत लक्षात घ्या त्याच्या डेफिनेशन बदलणार नाही त्याचे संदर्भ बदलणार नाही तुमची जी गुंडागर्दी आहे समर्थन होणार नाही काहीही केलं तरी तुम्ही काहीही आम्ही बघा आम्ही त्या भांडणाचं समर्थन करतच नाहीयेत ते दोन्ही आपापसात कार्यकर्त्यांच्यात वाद होत असतात वाद काय होत प्रकार नाहीये पण त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल पण आपण आप त्याचं कारण नसताना त्याचं भांडवल करताय ना त्या ठिकाणी हे चुकीचं आहे असण फार खोटं असणं फार सोपं चला ठीक आहे